मंगळागौरी कार्यक्रम हा एक सांस्कृतिक महाराष्ट्राचा कार्यक्रम आहे. त्याच्यामध्ये आजचा दिवस आमच्या गेल्या वर्षी सुद्धा हा आनंदात मोठा साजरा झाला. याही वर्षी विधानसभेतील सर्व महिला पदाधिकारी, सर्व कार्यकर्ते, महिला कार्यकर्ते या सगळ्या गोष्टी आजचा हा एन्जॉय करतात. म्हणजे एक आनंद असतो. संस्कृतीप्रमाणे देवाची पूजा करून नंतर त्यांचे ते वेगवेगळ्या पद्धतीचे डान्स, सांस्कृतिक डान्स असतात. त्या डान्स त्या सगळ्या आयोजित प्रत्येक वार्डातून महिला पदाधिकारी हा कार्यक्रमाचं आयोजन करतात आणि त्यांना आम्ही सगळ्या पद्धतीने सर्व सहकार्य करतो. आमच्या महिला कार्यकर्त्या आहेत, आमच्या विभागातल्या महिला भगिनी आहेत, त्यांना सहकार्य करणं आमचं काम असते. आणि मंगळागौरीचा हा धार्मिक कार्यक्रम आहे, त्याला आपण किती जास्त लोकांपर्यंत पोहोचवू शकू हा एक आमचा प्रयत्न आहे. असं वेगळं काय नाही आहे, परंतु तो बोलायला तुमच्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये माझ्या प्रोनाऊन्सिएशनमध्ये फरक पडणार. विषय फार सुंदर कार्यक्रम, महिलांचे हा सांस्कृतिक कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम आज आयोजित केला.
कार्यक्रमामध्ये
दिंडोशीचा कार्यक्रम म्हटला, महिलांनी आयोजित केलेला कार्यक्रम आहे. मोठ्या संख्येने महिला या कार्यक्रमाला उपस्थित राहणार याचा काही आम्हाला. आणि आता दिंडोशीमध्ये परिस्थिती अशी आहे, एकही इतका मोठा हॉल नाही की ज्या ठिकाणी 4-5 हजार महिला एकत्रित येऊन हा कार्यक्रम आयोजित करू शकतील. आपला श्यामजी बापूचा जो हॉल आहे, त्यांच्या ट्रस्टचा जो हॉल आहे, त्याच्यामध्ये सुद्धा 1,500 महिलांची, 1,500 खुर्च्यांची वरती खाली दोन्ही हॉल आपण घेतलेले आहेत. ते शॉर्ट पडतात आहे. परंतु भविष्यामध्ये आपले प्रयत्न राहतील की या विभागामध्ये चांगल्या चांगल्या हॉल, चांगल्या चांगल्या सुविधा रस्ते लोकांना उपलब्ध करून देण्यात येतात.
महिला
ते त्यांच्या दरवर्षीप्रमाणे ज्या महिला विभाग प्रमुख आमच्या या सगळ्या गोष्टीचं नियोजन करतात, त्यांना आर्थिक सहकार्याची जी काही आवश्यकता असेल ते आम्ही त्यांच्याबरोबर असतो. त्या प्राईज मनी डिसाईड करण्याचं काम त्यांचं असतं. आम्ही आमच्याकडून येणाऱ्या प्रत्येक महिलेला सहभाग म्हणून एक गिफ्ट आम्ही देतो, त्यांना आम्ही साड्या देतो. एवढंच आमचं कर्तव्य आहे. शीतलताईंनी त्यांच्या भावना, त्या माझ्या ताई आहेत, त्यांच्या माझ्या आमच्या सगळ्यांना काय मार्गदर्शन असते, त्यांनी असं सांगितलं की वैभव दादा भरडकर पुढच्या वेळेला इथे आमदार निवडून आणणार.